A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार येथे केवळ शौचासाठी शेतात गेल्याचा राग मनात धरून एका महिलेचा धारदार शस्त्राने खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या खुनाच्या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून गुन्हा घारगाव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे. मृत महिला रुपाली ज्ञानदेव वाघ, राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर. आरोपी मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ, सर्वजण राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर. घटना कशी घडली? दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कर्जुले पठार, संगमनेर येथे ही दुर्दैवी घटना घडली. मयत रुपाली वाघ यांच्या घरी शौचालय नसल्याने त्या शेजारील मुरलीधर पडवळ यांच्या पडीत शेतात शौचासाठी जात असत. मंगळवार दिनांक दहा जून संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास त्या शौचासाठी गेल्या असता विक्रम पडवळ याने त्यांना अडवून शिवीगाळ केली. यावरून दोघात वाद झाला. रात्री आठ वाजता रुपाली वाघ यांचे कुटुंबीय समजावण्यासाठी विक्रमच्या घरी गेले. मात्र तिथे पुन्हा वाद वाढला. आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करत धमक्या दिल्या. यावेळी विक्रमने धारदार चाकूने रुपाली वाघ यांच्या पोटात वार केला. आरोपी अलका हिने त्यांचा हात धरून त्यांना अडवले. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या मोनिकावरही चाकूने वार करण्यात आले. उपचारादरम्यान मृत्यू. गंभीर जखमी अवस्थेत रुपाली यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी अकरा जून रोजी रात्री साडेबारा वाजता त्यांना मृत घोषित केले. कायदेशीर कारवाई. या प्रकरणी तिघा आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा तसेच इतर गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करून आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.